मेंदू विकारासाठी योग या विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन ठाण्यामध्ये करण्यात आलेलं आहे. अंबिका योग कुटीर हीरक महोत्सवी वर्षानिमित्त ही आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योग कुटीर हीरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करत आहे. या वर्षात योगाद्वारे व्याधी निवारण या संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातीलच श्री अंबिका योग कुटीर ठाणे येथे नऊ फेब्रुवारी रोजी मेंदू विकारासाठी योग या विषयावरती एका अंत एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर हे या परिषदेचे प्रमुख अतिथी आहेत अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या प पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी, सहसचिव सुनील कुलकर्णी, प्राचार्य निलिमा शास्त्री, प्राचार्य महेश पाटील, विश्वस्त प्रकाश पवार इत्यादी उपस्थित होते. सकाळी दहा वाजल्यापासून मान्यवरांचं मनोगत या ठिकाणी होणार आहे. तर कार्डियाक भूलतज्ज्ञ डॉक्टर अलका मांडके, एन के कंसारा हे या परिषदेचे प्रमुख अतिथी असणार आहेत. ऑस्ट्रेलियातील श्री अंबिका कुटीर योग शाखेचे संचालक सुरेश खटाव हे मुलांमध्ये आत्मकेंद्रीपणा, हिरल मेहता या योगाच्या न्यूरोलॉजिकल पॉवरद्वारे मेंदूचे पुनरुज्जीवन, डॉक्टर शुभांगी पारकर या योगाच्या अँटीडिप्रेसंट इफेक्टचा न्यूरोसायंटिफिक आधार, डॉक्टर मानसी मूर्ती मिटंटी या तीव्र वेदना आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संतुलन शोधणे, डॉक्टर कौस्तुभ अबनावे हे एपिलेप्सी सहजीवनाचे एपिलेप्सी सह चांगले जीवन जगणे, डॉक्टर विद्या अमृती हे चिंता, डॉक्टर ज्योती कॉन्ट्रॅक्टर हे सौम्य संज्ञानात्मक कमजोरी आणि डिमेन्शिया तर अल्झायमरमध्ये त्याची प्रगती या विषयांवरती नामवंत डॉक्टर्स आणि तज्ज्ञ येथे पेपर सादरीकरण करणार आहे. आयुष मंत्रालय भारत सरकारचे योग प्रमाणित खुर्चीत बसून योगा प्रॅक्टिकल श्री अंबिका योग कुटीरच्या फॅकल्टीद्वारे आयोजित केलं जाणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
परिषद श्री अंबिका योग कुटीर ठाणे ही आमच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही ही पत्र आयोजित केलेली आहे. आणि ह्याचा उद्देश हा आहे की नऊ तारखेला न्यूरोलॉजी या विषयावर आमचं मार्गदर्शन होणार आहे. इथल्या बरेच लोक, आमचे फॅकल्टी मेंबर्स आणि परदेशातून सुद्धा बरेच लोक या नऊ तारखेच्या सेमिनारला आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि विषयसुद्धा खूपच सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा किंवा आता सध्या भेडसावणाऱ्या सगळ्या या प्रकाराचा आहे. आणि तो विषय म्हणजे न्यूरोलॉजी. आणि योगाच्या माध्यमातून हे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स कशा पद्धतीनं आपल्याला कमी करता येतील किंवा ह्याच्यावर मात करता येईल याच्यासाठी आपली ही पत्र हे परिषद एक दिवसाची नऊ फेब्रुवारीला आपण आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर्स सगळे जे आहेत म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ए डी एच डी आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था ह्याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाहीत ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य कन्सल्टंट वाय सी बी जे जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. हे कार्यक्रम जे आहे ते डायमंड जुबलीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आम्ही एक एक असा विषय घेतो आणि त्या विषयावर मार्गदर्शन करत आहोत. आणि त्यातलंच हे एक पुष्प जे आहे हे जरा जास्त महत्त्वाचं, कारण इंटरनॅशनल सगळे लोक येत आप या परिषदेत आपल्या सामील होत आहेत. तर आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या परिषदेत सहभागी व्हावं आणि आपली ही परिषद यशस्वी करावी.